नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस मार्च सायंकाळचे साधारण साडेपाच वाजलेत, रविवार आहे, त्यामुळे साप्ताहिक अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हा सर्वांना जागतिक हवामान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण पाहूयात काल सर्वात प्रथम काल दिवसा तापमान कसं होतं त्यापासून सुरुवात केली तर कालपासून पुन्हा एकदा तापमानात वाढ होऊ लागली आहे. अकोला एकोणचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस, सोलापूर एकोणचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस, त्यानंतर अमरावती अडतीस पूर्णांक चार, नंदुरबार अडतीस पूर्णांक दोन, चंद्रपूर अडतीस अंश सेल्सिअस, यवतमाळ अडतीस अंश सेल्सिअस. म्हणजे हळूहळू राज्यात तापमान पुन्हा वाढू लागलेलं आहे. तसेच कोकण किनारपट्टीला मुंबई कुलाबे येथे बत्तीस पूर्णांक चार आणि सांताक्रूज येथे तेहतीस पूर्णांक पाच. अजूनही या ठिकाणी जे काय समुद्रावरून वारे वाहत आहेत त्याचा या ठिकाणी प्रभाव दिसतोय आणि तापमान त्यामुळे या ठिकाणी नियंत्रित आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचा जो पट्टा आहे तो अजूनही राज्याच्या दक्षिण किंवा विदर्भाच्या दक्षिण भागाच्या आसपासून अशा प्रकारे पुढे विस्तारलेला आहे आणि बंगालच्या उपसागरातील जे बाष्प येते त्यामुळे या कमदाबाच्या पट्ट्याच्या शेजारी अजूनही ढगाळ वातावरण होते, काही ठिकाणी पाऊसही होते. आजही चंद्रपूर जिल्ह्यात आणि त्यानंतरच्या गडचिरोली जिल्ह्यात पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. इकडे कर्नाटक असेल, केरळच्या भागात आणि इकडे पूर्व भारतातही पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. जवळून आपण सॅटेलाइट इमेज पाहिली तर चंद्रपूर गडचिरोलीमध्ये पावसाचे ढग आहेत. दुपारसुद्धा चंद्रपूरच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये पाऊस झालेला आहे आणि आताही ढग दाटलेत पावसाचे काही ठिकाणी. तसेच इकडे सोलापूर, सांगलीचे पूर्व भाग आहे, यानंतर बीडचा दक्षिण भाग, धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही. आणि जो काही रडारमध्ये आपण पाहिलं की जे काही ढग तयार झालेत ह्या ढगांपासून हलके गारपीटही होऊ शकते आणि हे ढग साधारणतः गडचिरोली, धानोरा, सावलीच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि इकडे पोंभुर्ण्याच्या आसपासही पावसाचे ढग आहे आणि हे ढगांची वाटचाल दक्षिण पूर्वेकडे आहे. त्यामुळे या ठिकाणी जे आता ठिकाणी तालुके सांगितलेत त्या तालुक्यांमध्ये आज थोडीशी गारपीटसुद्धा होऊ शकते किंवा सोसाट्याचा वारासुद्धा पाहायला मिळू शकतो. काल रात्रीही गोंदियाकडे सोसाट्याचा वारा सुटला होता आणि आता हे जे काही ढग आहेत अशाच प्रकारे दक्षिण पूर्वेकडे पुढे सरकत चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड आणि मग सिरोंचा या ठिकाणी आज रात्री पाऊस देतील, पण पाऊस हा थोड्या थोडक्या भागांसाठीच असेल. आणि आत्ता ज्या ठिकाणी हे ढग आहेत आत्ता यांची तीव्रता एवढी आहे की त्यापासून गारा पडू शकतात.
आणि जर आज रात्रीचा अंदाज पाहिल्यानंतर जर ह्या आठवड्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या चोवीस तारीख, उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही. मात्र तरीसुद्धा गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये ढगाळलेलं हवामान काही प्रमाणात पाहायला मिळेल, मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि राज्याच्या इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहील, कसल्याही प्रकारचे ढग पाहायला मिळण्याची शक्यता नाही आहे. आणि तापमान वाढसुद्धा या ठिकाणी राज्यात उद्यापासून हळूहळू सुरू होईल. चोवीस तारखेनंतर पंचवीस तारखेला जर आपण पंचवीस तारखेचा अंदाज पाहिला तर पंचवीस तारखेला साताऱ्याचे दक्षिणेकडील भाग, रत्नागिरीचे पूर घाटाकडील पूर्वेकडील भाग असतील, सिंधुदुर्गाचे घाटाकडील भाग, गोव्याचे घाटाकडील भाग, बेळगाव, कोल्हापूर, सांगलीचा काय भाग आहेत, तर या ठिकाणी काय होईल की एक कमदाबाचा पट्टा दक्षिणेकडून केरळपासून ते इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत विकसित होईल. याचा परिणाम म्हणून पंचवीस तारखेला आपल्याला पंचवीस मार्च रोजी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. दरम्यानच्या काळात पुणे असेल, सातारा जिल्ह्यातील भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी ढगाळ हवामान होऊ शकते, पण विशेष पावसाचा अंदाज या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. तसेच तापमान जर पाहिलं तर पंचवीस तारखेला वाढलेलं राहील. उत्तर महाराष्ट्रात चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचेल, मराठवाडा चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल, विदर्भ चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पंचवीस तारखेला तापमान पोहोचण्याची शक्यता आहे. आणि पूर्वेकडचे वारे वाहतील, त्यामुळे किनारपट्टीपासून दूर असलेले कोकणातील भाग जे असतील त्या ठिकाणी ही तापमान वाढ अपेक्षित आहे. उष्ण आणि दमट हवामान त्यामुळे कोकणात पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. पंचवीस तारखेनंतर जर आपण सव्वीस तारखेचा अंदाज पाहिला तर सव्वीस तारखेला कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगाव या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर हलका गडगडाट अपेक्षित आहे. आणि हा जो पाऊस असेल कोल्हापूरच्या अति दक्षिणेकडील भागांसाठीच, विशेष करून बेळगावचा सीमावर्ती भाग असेल त्या ठिकाणीच पडण्याची शक्यता ही थोडीफार दिसत आहे. दरम्यानच्या काळात राज्यात सांगली, सोतारा, सातारा, सोलापूर, रत्नागिरी ढगाळ हवामान होईल, मात्र पावसाची शक्यता ही दिसत नाही. आणि तसेच तापमान जे आहे ते विदर्भातील चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पोहोचेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातही तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, मराठवाडा चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातही तापमान अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीपासून दूर असणाऱ्या भागांमध्ये हे तापमान अडतीस एकोणचाळीस आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान पस्तीस छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता सध्या दिसते.
सव्वीस तारखेनंतर मग जो काय कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे दक्षिणेकडे विस्तारलेला त्याची तीव्रता कमी होईल. परिणामी सव्वीस तारखेच्या पुढे दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जी काही थोडीफार पाऊस शक्यता बनत होती ती पाऊस शक्यता नाहीशी होईल आणि कदाचित या आठवड्याच्या शेवटी म्हणजे रविवारी पुन्हा एकदा जर का वातावरण अनुकूल झालं तर पुन्हा एकदा एक कमी दाबाचा पट्टा हा कोल्हापूरपासून ते इकडे दक्षिणेकडे केरळपर्यंत विस्तारण्याची शक्यता दिसते. आणि जर अशी स्थिती निर्माण झाली तर रविवारी सुद्धा पुन्हा एकदा पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसेल. पण दरम्यानच्या काळामध्ये सत्तावीस तारखेला जर आपण पाहिलं तर विदर्भातील काही भाग असतील त्या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. पश्चिम विदर्भ असेल तापमान साधारणतः बेचाळीसपर्यंत पोहोचू शकतं. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. मराठवाडा विभाग चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र साधारणतः एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचू शकतंय. कोकण किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअस, तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान छत्तीस सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे सत्तावीस तारखेचा अंदाज झाला. अठ्ठावीस तारखेला सुद्धा जवळपास ही स्थिती राहील की विदर्भातील काही भाग बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा न किंवा अधिक, उत्तर महाराष्ट्रात चाळीस अंश सेल्सिअस किंवा अधिक, मराठवाडा चाळीस अंश सेल्सिअस किंवा अधिक, दक्षिण मध्य महाराष्ट्र अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये किनाऱ्या शेजारीचा भाग तापमान जे आहे छत्तीस सदतीस अंश सेल्सिअस, पण किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये हेच तापमान साधारणतः अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. एकोणतीस तीसला सुद्धा जवळपास विशेष प्रभाव थोडासा बदलेल. तीस तारखेच्या आसपास वातावरण दक्षिण मध्य महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्रात तापमान थोडंसं कमी होऊ शकतं, मात्र विदर्भ हा तापलेलाच राहणार आहे. त्यासोबत मराठवाडासुद्धा तापेल, चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमान मराठवाड्यातही असेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला डेली अपडेट्स तर मिळतीलच, आणि जर डेली अपडेट्स पाहायचे असतील दररोजच्या दररोज तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.